श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही तुळशीच्या झाडाला दररोज पाणी घालत असाल तर असे कधीही करू नका, नाहीतर ते पाण्यासारखे वाहून जाईल. तुळशीला इतर वनस्पतींमध्ये शुभ आणि शुभ मानले जाते, म्हणून बहुतेक लोक दररोज सकाळी त्यावर पाणी घालतात. सकाळी स्नान केल्यानंतर तुळशीला पाणी अर्पण केल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होतात आणि ते जीवनाचे प्रतीक मानले जाते. आणि भगवान विष्णूंनाही तुळशी खूप आवडते अशी धार्मिक श्रद्धा आहे. असे मानले जाते की भगवान श्री हरिविष्णू त्यांच्या आवडत्या तुळशीचा समावेश केल्याशिवाय नैवेद्य स्वीकारत नाहीत. अशा परिस्थितीत तुम्ही तुमच्या घरात तुळशीचे रोप लावावे. असे केल्याने तुम्हाला देवी लक्ष्मी, भगवान श्री हरिविष्णू आणि देवी तुळशी यांचे आशीर्वाद मिळतील, ज्यामुळे तुम्हाला जीवनात शुभ परिणाम मिळतात आणि प्रत्येक कामात यश मिळते. याशिवाय तुम्ही काही खास नियमांचे पालन केले पाहिजे. जर तुम्ही या नियमांचे पालन करून आई तुळशीची पूजा केली तर तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा वास करेल, ज्यामुळे तुम्हाला जीवनात शुभ परिणाम दिसतात. आणि जर तुम्ही हे नियम पाळले नाहीत तर शुभ परिणामांऐवजी तुम्हाला जीवनात अशुभ परिणाम दिसतात. भगवान श्री हरी विष्णूजी आणि माता लक्ष्मी यांच्यासोबत इतर देवी देवताही तुमच्यावर रागवतात हे देते. अशा परिस्थितीत या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सांगेल की तुळशीच्या रोपाला पाणी घालताना काय करू नये आणि शुभ फळे मिळवण्यासाठी तुळशीचे रोप कोणत्या दिशेने लावावे, याशिवाय तुळशीजवळ काय ठेवू नये. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आम्ही तुम्हाला योग्य माहिती देतो. पण त्याआधी जर तुम्हाला जगाचे तारणहार भगवान श्री हरी विष्णूजी आणि माता लक्ष्मीजी यांचे आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या आत्म्यावर राहावेत असे वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने जय श्री हरिविष्णू जय लक्ष्मी माता लिहून तुमची उपस्थिती नोंदवा. तर मित्रांनो, तुळशीला पाणी अर्पण करण्याचे नियम जाणून घेऊया. हो मित्रांनो, स्नान वगैरे केल्यानंतर तुळशी मातेला पाणी अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. पण तुम्हाला माहिती आहे का की रविवारी तुळशीला पाणी अर्पण केल्याने नुकसान होऊ शकते. हिंदू धार्मिक शास्त्रानुसार तुळशी माता रविवारी चार वाजून अठ्ठावीस वाजता घरात प्रवेश करू शकते. तसेच आई तुळशी आणि भगवान श्री हरिविष्णू तुमच्यावर रागवू शकतात, ज्यामुळे तुम्हाला जीवनात अशुभ परिणाम दिसतील. याशिवाय असे म्हटले जाते की रविवार हा भगवान सूर्यदेवाचा दिवस आहे आणि चार वाजून एकोणसाठ वाजता देखील लक्षात आले तर रविवारी अनेक मंदिरांमध्ये तुळशी पूजा केली जात नाही. अशा परिस्थितीत या दिवशी तुळशी मातेला जल अर्पण करा आणि तिची पाने तोडू नका. अशा परिस्थितीत जर तुम्हाला रविवारी पूजा करायची असेल तर फक्त तेच हात जे ही छोटीशी खबरदारी तुमच्या आयुष्यात आनंद आणि समृद्धी टिकून ठेवू शकते.
ज्यामुळे तुम्हाला आयुष्यात आनंद, संपत्ती आणि समृद्धी मिळेल. क्रमांक दोन, संध्याकाळची वेळ ही तुळशीची पाने तोडण्याची योग्य वेळ आहे. प्रिय मित्रांनो, तुळशीचे रोप बरेच लोक अशी चूक करतात की ते जेव्हा हवे तेव्हा तुळशीची पाने तोडतात, परंतु अशा लोकांना वास्तूबद्दल सांगा आणि शास्त्रांनुसार सूर्यास्तानंतर तुळशीची पाने तोडण्यास मनाई आहे. असे मानले जाते की संध्याकाळी तुळशीच्या झाडाभोवती सकारात्मक ऊर्जा जमा होते, ज्यामुळे कुटुंबात शांती आणि समृद्धी येते. यावेळी तुळशीची पाने तोडली तर घरात सकारात्मक ऊर्जेऐवजी नकारात्मक वाढू शकते. म्हणून जर तुम्हाला विशेष पूजा किंवा नैवेद्यासाठी तुळशीची पाने हवी असतील तर ती आधीच तोडून टाका आणि गोड्या पाण्यात टाकून सुरक्षित ठेवा. तिसरा क्रमांक म्हणजे लोखंडी भांड्यांचा वापर. हो मित्रांनो, धार्मिक ग्रंथानुसार पण काही लोक अज्ञानामुळे लोखंडी किंवा स्टीलच्या भांड्यांचा वापर करून तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करतात, जे वास्तूनुसार खूप चुकीचे आहे, कारण लोखंडी धातू नकारात्मक ऊर्जा आकर्षित करते आणि तुळशी मातेच्या सकारात्मक ऊर्जेला बाधा पोहोचवू शकते, आर्थिक नुकसान होऊ शकते आणि कुटुंबातील सदस्यांना मानसिक ताण येऊ शकतो. अशा परिस्थितीत जर तुमच्याकडे तांब्याचे किंवा पितळीचे भांडे नसेल तर किमान मातीचे भांडे वापरा, कारण माती ही नैसर्गिक आहे आणि मातीची भांडी. क्रमांक चार, तुळशीमध्ये दूध किंवा घाणेरडे पाणी. अनेकांना असे वाटते की तुळशी मातेला दूध अर्पण केल्याने अधिक पुण्य मिळते, परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे. तुळशी ही एक पवित्र आणि संवेदनशील वनस्पती असल्याने तिला फक्त स्वच्छ पाण्यानेच पा पाणी दिले जाऊ शकते. शिवाय दूध घातल्याने झाडाची मुळे कुजू शकतात आणि तुळशीचे रोप हळूहळू कोमेजू लागते. अशा परिस्थितीत तुळशीचे रोप कोमेजणे हे अत्यंत अशुभ मानले जाते. याशिवाय तुळशीच्या झाडात घाणेरडे किंवा शिळे पाणी टाकणे देखील खूप हानिकारक आहे, कारण तुळशीच्या झाडात घाणेरडे किंवा अशुद्ध पाणी टाकल्याने घरात नकारात्मक ऊर्जा पसरू शकते आणि कुटुंबातील सदस्यांना आरोग्याशी संबंधित समस्या आणि मानसिक ताण येऊ शकतो. जर तुम्हाला तुमच्या घरात तुळशी नेहमीच हिरवीगार हवी असेल तर भक्तिभावाने आणि विधीनुसार तुळशीला अर्पण आणि पूजा करा. हे करणे तुमच्यासाठी शुभ राहील आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. पाचवा क्रमांक, केळीचा रोप. मित्रांनो, जर तुमच्या घरात तुळशी आणि केळीचे रोप असेल तर पण तुम्ही हे विशेषतः लक्षात ठेवले पाहिजे की तुळशी आणि केळीचे रोप एकत्र लावू नये, कारण जर तुम्ही तुळशी आणि केळीचे रोप एकत्र लावले तर शुभ परिणामांऐवजी तुम्हाला वाईट परिणाम मिळतील. म्हणून जर तुम्हाला खरोखर घरात केळीचे रोप लावायचे असेल तर तुम्ही घराच्या मुख्य गेटच्या उजव्या बाजूला केळीचे रोप आणि घराच्या मुख्य गेटच्या डाव्या बाजूला तुळशीचे रोप लावा लावले तर ते खूप शुभ मानले जाते.
जर तुम्ही या नियमांचे पालन केले आणि अशा प्रकारे रोप लावले तर तुम्हाला भगवान श्री हरिविष्णू आणि तुळशी मातेचे अनंत आशीर्वाद मिळतील, ज्यामुळे तुमचे प्रलंबित काम देखील कोणत्याही पूजेशिवाय पूर्ण होईल आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. या कारणास्तव तुळशीचे रोप कधीही दक्षिण दिशेला लावू नका. याशिवाय असे मानले जाते की तुळशीचे रोप दक्षिण दिशेला लावल्याने व्यक्तीला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते, ज्यामुळे माणसांचे जीवन दुर्दैवी बनते. या दिशेला तुळस लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाहते, ज्यामुळे घरात शांती आणि समृद्धी राहते. याशिवाय वास्तूनुसार उत्तर दिशा ही पाण्याची दिशा आहे, ज्याला तुळशी पाणी असेही म्हणतात. क्रमांक सात, छतावर तुळशी लावू नका. हो मित्रांनो, चुकूनही तुळशी छतावर लावू नये, कारण यामुळे तुळशीची योग्य काळजी घेता येत नाही. याशिवाय वास्तूनुसार तुळशीचे रोप कधीही घराच्या छतावर लावू नये. हे पवित्र तुळशीचे रोप छतावर ठेवल्याने घरातील सकारात्मक ऊर्जा निघून जाते. साधारणपणे ज्या लोकांच्या कुंडलीत बुधग्रहाची स्थिती कमकुवत असते त्यांनी चुकूनही छतावर तुळशीचे रोप लावू नये. तसेच वास्तुशास्त्रानुसार तुमची आर्थिक स्थिती कमकुवत करू शकते आणि तुम्हाला आर्थिक संकटांसारख्या समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. आठवा क्रमांक, काटेरी वनस्पती. मित्रांनो, पवित्र तुळशीच्या रोपाजवळ काटेरी झाडे ठेवणे योग्य मानले जात नाही, का ते शुद्धता आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. याशिवाय जर गुलाब, निवडुंग किंवा बाभूळ यांसारखी काटेरी झाडे तुळशीजवळ ठेवली तर ती तुळशीचा प्रभाव कमकुवत करू शकते. तसेच या वनस्पतीचे काटे नकारात्मक ऊर्जा निर्माण करू शकतात. याशिवाय तुळशी मातेला कोमलता आणि पवित्रता आवडते, म्हणून मनी प्लांट किंवा तुळशीच्या इतर प्रजातींसारखी हिरवी आणि सुगंधी झाडे नेहमीच तिच्याजवळ लावावीत. जर तुम्हाला तुळशी मातेचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर तुम्हाला हे माहीत असले पाहिजे. मित्रांनो, हिंदू धर्मात तुळशी मातेला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि तिच्याजवळ कोणत्याही प्रकारची अशुद्ध वस्तू ठेवल्यास मनाई आहे. अशा परिस्थितीत चुकूनही तुळशीजवळ बूट आणि चप्पल ठेवू नका, कारण शूज व्यतिरिक्त चप्पल नेहमीच घाण आणि धुळीने भरलेले असतात आणि त्यांना पवित्र मानले जात नाही. ते त्या जागेजवळ ठेवणे खूप शुभ मानले जात नाही. जर तुमच्या घरात तुळशीचे रोप असेल तर त्याभोवती कोणतेही बूट किंवा चप्पल पडलेले नाहीत याची खात्री करा. अन्यथा अशा परिस्थितीत जर तुम्हाला तुळशी मातेचा आशीर्वाद घ्यायचा असेल तर तिच्या सभोवतालची स्वच्छता नेहमी ठेवा आणि तिथे फक्त पूजा साहित्य आणि पवित्र वस्तू ठेवा. असे केल्याने तुम्हाला भगवान श्री हरी विष्णू यांचे विशेष आशीर्वाद मिळतील. ते नतमस्तक होतात.
ज्यामुळे त्यांची पूजा व्यर्थ जाते. मग लोक म्हणतात की आपण पूजा करतो पण आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत आणि आपल्याला आनंद मिळत नाही. अशा परिस्थितीत शास्त्रांनुसार तुळशी देवीला पाणी अर्पण केल्यानंतर दक्षिण दिशेला नमस्कार करणे अशुभ मानले जाते आणि त्यामुळे घरात नकारात्मक परिणाम होऊ शकतात, ज्यामुळे तुमच्या आयुष्यावरही परिणाम होऊ शकतो. याशिवाय असे मानले जाते की उत्तर दिशा ही भगवान विष्णूंची दिशा आहे, जी स्वयं लक्ष्मी देखील आहे. उत्तर दिशेला नतमस्तक होणे सर्वात शुभ आहे. जर तुम्ही हे लक्षात ठेवले तर तुमची पूजा यशस्वी होईल आणि तुम्हाला तुळशी मातेचा पूर्ण आशीर्वाद मिळेल. क्रमांक अकरा, बाथरूम किंवा गटाराचे पाणी. मित्रांनो, तुळशी मातेची पूजा करावी. अशा परिस्थितीत जर बाथरूम किंवा गटाराचे पाणी तुळशीजवळ पडले तर त्याचा पवित्र प्रभाव कमी होतो. तुळशीला नेहमी स्वच्छ पाणी अर्पण करावे अशी शक्यता आहे. आणि जर तुमच्या घरात तुळशीजवळ घाणेरडे पाणी साचले किंवा नाला असेल तर नकारात्मक ऊर्जा वाढू शकते आणि घरात कौटुंबिक समस्या निर्माण होऊ शकतात. म्हणून तुळशीचे रोप नेहमी अशा ठिकाणी लावा जिथे पवित्रता राखली जाते आणि आजूबाजूला कोणत्याही प्रकारची घाण नसते. जसे की असे करून तुळशी माता. व्हिडिओ आवडल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.